उल्हासनगरमधील सत्ता निर्धार मेळावा आणि प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित पक्षाचे सम्यक आंदोलनचे नेते महेश भारतीय, ज्यांचा आपण प्रवेश घेतला ते संजय गुप्ताजी, या ठिकाणचे शहरचे पदाधिकारी
उज्ज्वल महाले,
उज्ज्वल महाले, शेषराव वाघमारे, मायाताई कांबळे, रेखाताई उबाळे, मंचावर उपस्थित सर्व ठाणेच्या वेगवेगळ्या शहरचे अध्यक्ष, महिला आघाडीच्या सर्व समोर स्टेजवर बसलेल्या पदाधिकारी, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या
नाही नाही, ते पोरं आहेत,
नाही नाही, लहान पोरं आहेत, लहान पोरं.
लहान पोरं
लहान पोरं नाही, त्या महिलांना जरा गप्प बसायला सांगितलं.
गेल्या गेल्या त्या लिफ्टमध्ये होत्या.
या ठिकाणी मोठ्या संख्येने ज्यांनी प्रवेश घेतला ते सर्व उत्तर भारतीय भाजपमधून वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेतलेले कार्यकर्ते, बंधू भगिनींनो,
Thank you.
गेल्या रविवारी मी धुळ्यामध्ये एक असाच एक प्रवेश घेऊन आले की राष्ट्रवादीचे त्या ठिकाणचे एक नगरसेवक ज्यांनी धुळ्यामध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेतला आणि आज या ठिकाणी उल्हासनगरमध्ये भाजपच्या एका महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे की निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. कोणत्याही क्षणी विधानसभेच्या निवडणुकांचं नोटिफिकेशन जारी होण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवरती वेगवेगळ्या ठिकाणी इतर पक्षामधून वंचित बहुजन आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्ते, पदाधिकारी प्रवेश घेत आहेत. वातावरण महाराष्ट्रामध्ये काय आहे याची ही चुणूक आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नुकत्याच ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीने लोकसभेच्या निवडणुका लढवताना कुठल्याही पक्षाबरोबर युती केलेली नव्हती आणि त्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीला यश मिळालेलं नाही. आणि या पार्श्वभूमीवरती
लागलं तरी
आपल्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती टीकाही होत आहे आणि दबावही येत आहे.
आजीच्या बागड्या पकडलं.
परंतु या निवडणुकीमध्ये सुद्धा काल जो बाळासाहेबांचा इंटरव्ह्यू आलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की आमचे दरवाजे सर्वांसाठी उघडे आहेत, परंतु आम्ही कोणाकडे आता जाणार नाही. महाराष्ट्रामध्ये एक महिन्यापूर्वी आरक्षण बचाव यात्रा काढून महाराष्ट्राच्या गावागावामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा जो वाद पेटवण्याचा इथल्या प्रस्थापित पक्षांनी प्रयत्न केला होता आणि ज्याच्यामधून खूप मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये एक तणावाचं, चिंतेचं वातावरण होतं, ते निवडून आणण्यासाठी म्हणून लोकांशी संवाद करत एक आरक्षण बचाव यात्रा वंचित बहुजन आघाडीने बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये काढली, ज्याच्यामध्ये मी देखील सहभागी होते. आणि हा जो एक वाद या ठिकाणी पेटवण्यात आलेला होता, हा वाद मिटवण्याचं, शमवण्याचं आणि विशेषतः या ठिकाणच्या ओबीसी समूहाला आश्वस्त करण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये आम्ही केलं. वेगवेगळ्या ठिकाणच्या ओबीसीचे नेते आणि संघटना वंचित बहुजन आघाडीला जुळत आहेत. दुसऱ्या बाजूला या ठिकाणच्या आदिवासी संघटनांनी देखील वंचित बहुजन आघाडीकडे समझोता युती केलेली आहे आणि बाळासाहेबांनी हे देखील म्हटलेलं आहे की फक्त राखीव जागांवरती शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या जे उमेदवार उभे केले जातात त्याच्या पलीकडे खुल्या जागांवरती देखील यातले म्हणजे शेड्यूल कास्टचे आणि शेड्यूल ट्राईबचे उमेदवार उभं करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
आणि एक प्रकारे या ठिकाणच्या ज्या आदिवासींच्या संघटना आहेत वेगवेगळ्या, ओबीसींच्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत, महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये काम करणाऱ्या ज्या सामाजिक संघटना आहेत, यांच्याबरोबर एक सामाजिक युती आम्ही केलेली आहे. आणि ही जी युती आहे या युतीच्या माध्यमामधून आम्ही या निवडणुका लढवत आहोत. याचं महत्त्वाचं कारण असं की आज मागच्या निवडणुकीमध्ये संविधानाचा विषय होता, या निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न जो मध्यवर्ती राहणार आहे, या निवडणुकीचा अजेंडा राहणार आहे आणि तो आहे आरक्षणाचा. कारण आपल्याला माहिती आहे की ही जी आमची ओबीसींच्या आरक्षणाची यात्रा चालू असताना ती संपण्याच्या दरम्यान सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आला की ज्याच्यामध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाचा हा निर्णय होता आणि दुसरा त्याला क्रिमिलेअरचा निकष लावण्याचा देखील हा निर्णय आहे. या दोन्ही निर्णयांच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतलेली आहे. कारण वर्गीकरणाचा आणि याचा जो विषय आहे क्रिमिलेअरचा, क्रिमिलेअरमध्ये एक अजब निकष लावण्यात आलेला आहे ज्याची आपल्याला किती कल्पना आहे मला माहीत नाही, परंतु एक निकष जो आहे की जो संपूर्ण ह्या आरक्षण धोरणाचं कंबरडच मोडणार आहे, तो म्हणजे ज्या कुठल्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतला आपल्या घरातल्या मुलासाठी, नोकरीसाठी, शिक्षणासाठी एक वेळेस जर का एखाद्या कुटुंबाने लाभ घेतलेला असेल तर त्या कुटुंबाला दुसऱ्या वेळेस लाभ मिळणार नाही, त्यांना क्रिमिलेअर मानलं जाईल आणि त्यांना आरक्षणाच्या लाभापासून बाहेर केलं जाईल. हा जो क्रिमिलेअरचा अजब नियम या ठिकाणी लावण्यात आलेला आहे याच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीने ठामपणाने भूमिका घेतलेली आहे. आपण बघतो आहोत की ह्या निर्णयाला या ठिकाणची काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल यांनी स्वागत केलेलं आहे आणि त्याच्यावरनं एक मोठी चर्चा आज महाराष्ट्रामध्ये उभी आहे, किंबहुना संपूर्ण देशामध्ये उभी आहे की काँग्रेसच्या दोन राज्यांनी, कर्नाटक आणि तेलंगणा ह्या दोन राज्यांनी असं स्टेटमेंट केलं हा निर्णय आल्यानंतर की हा निर्णय इम्प्लिमेंट करणं, कार्यवाही करणं ह्याची याचा पहिली कार्यवाही आम्ही करू असा ठराव या ठिकाणच्या काँग्रेसच्या सरकारांनी केलेला आहे. म्हणजे एका बाजूला स्वागत केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला या ठरावांचं आम्ही इम्प्लिमेंटेशन करू असं म्हटलेलं आहे. आता हा निर्णय नक्कीच लक्षात घ्या आपण की ज्यांनी असं म्हटलं की आम्ही संविधान वाचवण्यासाठी आम्ही निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत आणि आम्हाला मतदान करा, तर हे दोन्ही निर्णय जे आलेले आहेत हे दोन्ही निर्णय हे संविधान विरोधी आहेत. आणि ज्यांनी संविधानाची आड घालून या ठिकाणच्या बहुजनांची, इकडच्या आदिवासींची, इकडच्या शेड्यूल कास्टची, इकडच्या मुसलमानांची मतं घेतली, ते ज्यावेळेस याच्या विपरीत असे निर्णय येत आहेत, संविधानाला छेद देणारे निर्णय येत आहेत आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आरक्षणच या ठिकाणाहून बाद जात आहे, तेव्हा त्याचं स्वागत करण्याचं काम करत आहेत, त्याला विरोध कुठेही करत नाही आहेत. आणि त्यामुळे आपण लक्षात घ्या की यांनी जे असे म्हटलेलं होतं की आम्ही संविधानाचे पाठीराखे आहोत, आम्ही संविधानाचं रक्षण करणार आहोत, यांची फक्त बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात आहे. प्रत्यक्षामध्ये जेव्हा या प्रश्नासाठी मैदानात उतरून लढण्याची वेळ येते किंवा भूमिका घेण्याची वेळ येते तेव्हा हे खरे उतरत नाहीत. हा तर खरं म्हटलं तर आपला अनुभव आहे, परंतु आपण बघितलं की महाराष्ट्राच्या जनतेमध्ये त्यांनी असं काही एक चित्र निर्माण केलेलं होतं गेल्या निवडणुकीमध्ये की जणू काही आम्ही खरोखरच संविधानाचे रक्षण करते आहोत. काँग्रेसचा इतिहास हा गेल्या 70 वर्षामध्ये आरक्षणाच्या विरोधात काम करणारा पक्ष असाच राहिलेला आहे. राष्ट्रवादीचाही तोच इतिहास आहे आणि शिवसेनेचाही तोच इतिहास आहे. आणि आपण बघतो की भाजप जो आहे हा भाजप पक्ष देखील या ठिकाणी कधीही आरक्षणाच्या बाजूने राहिलेला नाही. पहिल्यापासून जी संविधानाची भूमिका आहे, किंबहुना त्यांना हे संविधानच मान्य नाही अशी त्यांची भूमिका सुरुवातीपासून राहिलेली आहे. आणि आज ते त्या ठिकाणी बघतो आपण की ज्यावेळेस मंडल आयोगाची घोषणा झाली त्यावेळेस मंडल आयोगाच्या विरोधामध्ये ते सरकारमध्ये होते VP सिंगांच्या, परंतु त्या सरकारमधून बाहेर पडले आणि त्यांनी रथयात्रा काढली, रामजन्मभूमीकडे कूच केलं लालकृष्ण अडवाणींनी आणि असं म्हटलं की मंडल जर का तुम्ही आणणार असाल तर आम्हाला कमंडल घेतल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे हे सर्वच पक्ष या ठिकाणचे जे आहेत हे आरक्षण विरोधी आहेत. आणि आपल्याला एक महत्त्वाचा या ठिकाणी विषय आहे तो म्हणजे हे आरक्षण जे आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं भारताचा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संविधान लागू झाल्याबरोबर जे आरक्षण आपल्याला मिळालेलं आहे त्याच्या मागची जी सामाजिक भूमिका, बाबासाहेबांची भूमिका ही ही होती की जर का हजारो वर्षांची या ठिकाणची मनुवादी व्यवस्था जी आहे त्या व्यवस्थेमधून आपण जर का एका नवी सुरुवात करणार असू, नव्या समाजाला जर का आपण निर्माण करणार असू, तर हा नवा समाज निर्माण करण्यासाठी मनुवादी व्यवस्थेने जे या ठिकाणी शोषण केलं, जे या ठिकाणी इकडच्या लोकांवर अत्याचार केले, अन्याय केले आणि त्याच्यामधून जी विषम समाज व्यवस्था निर्माण झाली, जे या ठिकाणचे अनेक समूह हे मागासलेले राहिले, ते परिघात येऊ शकले नाही विकासाच्या. या ठिकाणच्या सत्तेमध्ये, शिक्षणामध्ये देखील त्यांचं प्रमाण ठीक राहिलेलं नाही, किंबहुना त्यांच्या लोकसंख्येच्या मानाने अतिशय कमी राहिलेलं आहे. या सर्व समूहांना सोबत घेऊन जर जायचं असेल तर त्याच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचं जर का धोरण कुठलं असेल तर ते आरक्षणाचं धोरण आहे. आणि आपण बघतो आहोत की सातत्याने गेल्या काही दिवसामध्ये म्हणजे 70 वर्षामध्ये ह्या आरक्षण धोरणाचं इम्प्लिमेंटेशन झालेलंच नाही. इथे प्रश्न विचारला जातो, इथे एक राहुल गांधींची टेप देखील खूप मोठ्या प्रमाणावरती वाजवली जाते की आम्ही 50% आरक्षणाची मर्यादा वाढवू, परंतु हा प्रश्न मला राहुल गांधींना या ठिकाणी विचारायचा आहे की गेल्या 70 वर्षामध्ये 50% जे आरक्षण आता आहेच, एकतर 50% आरक्षण हे 90 नंतर लागू झालं, मंडलची घोषणा झाल्यानंतर पहिली 40 वर्ष फक्त 22.5% आरक्षण होतं या देशामध्ये. पण 50% आरक्षण आपण असं समजू की गेले 34 वर्ष या देशामध्ये आहे, परंतु आजही हे 50% आरक्षण जे आहे त्याचा जो कोटा आहे हा पूर्ण भरलेला नाही. जर का आपण आरक्षणाची संपूर्ण या ठिकाणची वेगवेगळ्या खात्यामधली अंमलबजावणी बघितली तर आजही त्या ठिकाणी 70-75% खुल्या वर्गामधले अधिकारी आहेत. ही आकडेवारी काय आहे हे सांगण्याची ही जागा नाही, कारण या ठिकाणी तेवढा वेळ देखील नाही, परंतु मी हे सांगत आहे या ठिकाणी की आरक्षण हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण आरक्षण यात्रेमध्ये हे सांगितलेलं आहे की जर का ओबीसीच्या आरक्षणावरती ज्या प्रकारचा एक हल्ला करण्याचा प्रयत्न गेल्या वर्षभरामध्ये मनोज जरांगेंच्या भूमिकेमुळे होत आहे आणि या ठिकाणचं जे सरकार आहे भाजप आणि शिंदे सरकार जे आहे, या शिंदे सरकारने बेकायदेशीररित्या 55 लाख कुणबी सर्टिफिकेट या महाराष्ट्रामध्ये वाटण्याचं काम केलेलं आहे की जी बेकायदेशीर आहे, ही सर्व रद्द झाली पाहिजेत अशी मागणी आपण केलेली आहे. आणि ओबीसीच्या कोट्यामधून मराठ्यांना, गरीब मराठ्यांच्या बाजूने जरी आम्ही आहोत, त्यांच्याबद्दल आम्हाला सहानुभूती आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका असली तरी ओबीसी कोट्यामधून त्यांना आरक्षण देता येणार नाही, त्यांना ओबीसीची सर्टिफिकेट देता कामा नयेत, ही आपली भूमिका आहे. सगळे सोयरेचा जो कायदा त्यांनी त्या ठिकाणी आणायचा प्रयत्न केलेला आहे, तर सगळे सोयरेचा कायदा हा बाबासाहेब आंबेडकरांच्या आरक्षण कायद्याला विपरीत आहे, त्याच्या विरोधात आहे. त्यामुळे सगळे सोयरेचा कायदा देखील या ठिकाणी आम्ही आणू देणार नाही, ही आपली भूमिका आहे. परंतु या सर्व प्रश्नावरती आपल्याला जर का फक्त रस्त्यावरची लढाई आपण लढणार असू तर आपल्याला या ठिकाणी हे आरक्षण वाचवता येणार नाही. आपल्याला ही लढाई सभागृहामध्ये जाऊन लढावी लागणार आहे आणि सभागृहामध्ये जर का जाऊन लढायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याकडे बहुमत पाहिजे. 288च्या सभागृहामध्ये आपल्याकडे 144 पेक्षा अधिक आमदार जे आरक्षणाचे पाठीराखे आहेत असे ओबीसी, SC, ST आमदार आपल्याला निवडून दिले पाहिजेत, तरच आपण या ठिकाणी ह्यांनी जे हे 55 लाख दाखले दिलेले आहेत, 55 लाख सर्टिफिकेट दिलेली आहेत, ती रद्द करण्याचं काम करू शकतो. सगळे सोयरेचा कायदा आपण हाणून पाडू शकतो आणि एकूणच आरक्षणाच्या विरोधामध्ये येणारे जे जे काही या ठिकाणी समोर येणारे ठराव असतील त्याच्या संदर्भामध्ये आरक्षणाच्या बाजूने आपल्याला भूमिका जर का घ्यायची असेल तर आपल्याला मोठ्या संख्येने आपले आमदार निवडून पाठवावे लागतील. आणि म्हणून आपल्याला सर्वांना आवाहन आहे या ठिकाणी की खूप वेळ राहिलेला नाही. जगामध्ये ज्या ज्या वस्तू आहेत त्याचं सर्वांचं जर का निर्माण करायचं असेल तर उल्हासनगरमध्ये माणसं येतात आणि अनेक गोष्टी या ठिकाणी करून घेऊन जातात, अशी ही उद्योगनगरी आहे आणि म्हणून तिला USA म्हटलं जातं. परंतु ह्या उल्हासनगरची बाकीची जर का परिस्थिती आपण बघितली की इथे मोठ्या प्रमाणावरती उद्योगधंदा आहे, इथे मोठ्या प्रमाणावरती संपत्ती निर्माण होत आहे, इथले लोक मोठ्या प्रमाणावरती आपल्याला टॅक्स देत आहेत, परंतु त्यांच्या टॅक्समधून उल्हासनगर शहराकडे जर का आपण बघितलं तर ते USA आणि हे USA याच्यामध्ये जमीन अस्मानाचं अंतर आहे. रस्त्यांची अवस्था वाईट आहे, या ठिकाणचे आरोग्य म्हणजे जे हे आहेत, या ठिकाणचे हॉस्पिटल्स आहेत, त्या ठिकाणची आरोग्य व्यवस्था अतिशय दयनीय आहे. बिल्डिंगचं जे अनेक बिल्डिंग्स या ठिकाणी मोडकळीस आलेले आहेत, रस्ते चांगले नाहीत, कचऱ्याचं साम्राज्य आहे. अशा प्रकारे जे या ठिकाणी एक बजबजपुरी माजलेली आहे, त्याच्यामधून देखील आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थाने लोकांच्या कल्याणाचं, लोकांच्यासाठी राहायला अतिशय चांगल्या प्रकारचं असं शहर हे निर्माण करता येऊ शकतं. आणि त्या दृष्टिकोनामधून आपण या संपूर्ण प्रश्नाकडे बघितलं पाहिजे की इथे आपण बघतो की त्यांनी नाव घेतलं कुमार आयलानी आणि पप्पू कलानी यांच्याचकडे सत्ता राहिलेली आहे. ही दोन्ही जी हे आहेत म्हणजे आमदार आहेत आणि एकाकडे या ठिकाणची विधानसभेची सत्ता आहे, दुसऱ्या पक्षाकडे या ठिकाणची म्युनिसिपालिटीची सत्ता आहे. त्या दोघांनी एकमेकांमध्ये समझोता करून ती वाटून घेतलेली ही जी सत्ता आहे, हे जरी आपल्याला सांगत असतील की ते एकमेकाच्या विरोधात आहेत तरी प्रत्यक्षात त्यांचा आपापसामध्ये मिलीभगत आहे आणि आपण दोघं वाटून खाऊ आणि दुसऱ्याला कोणालाच आपण काही द्यायचं नाही, हा यांचा धंदा आहे आणि फंडा आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण जे निवडून देतो, इकडनं आपले जे लोकप्रतिनिधी निवडून देतो, हे लोकप्रतिनिधी हे लोकांची कामं करण्यासाठी आहेत. आणि म्हणून मगाशी जसं उज्ज्वलने सांगितलं की तुम्ही 200 रुपये घेऊन मत दिलं, ही तुमची चूक आहे. आपण इथून पुढे हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण मतदान करताना इथे खऱ्या अर्थाने आपला कुठला चांगला प्रतिनिधी राहील किंवा ज्यांच्या हातामध्ये आजपर्यंत सत्ता राहिली परंतु त्यांनी या शहराची वाट लावली, त्यांना घरी बसवण्याचं काम आपण केलं पाहिजे. कारण आपण जर का ही भाकरी पालटली नाही तर हे जे निवडून जातात त्यांना कधीच शहाणपण.